Vasai virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anilkumar Pawar यांच्यावर तब्बल अठरा तास ईडीने चौकशी केलेली आहे. मंगळवारी सकाळी साडेसात वाजता ईडीने ही कारवाई सुरू केली होती आणि बुधवारी रात्री दीड वाजेपर्यंत ही कारवाई सलग सुरू होती. या दिवसभरामध्ये एकूणच अनेक कागदपत्र जे आहेत, अनेक डॉक्युमेंट आहेत, हे या ठिकाणी तपासण्यात आलं होतं. एक एक टी बीच्या तीन हार्ड डिस्क ही ईडीने यावेळेला मागवण्यात आलं होतं. त्याचबरोबर पावणे दोनच्या सुमारास त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना ईडीने कुठंतरी नेलं होतं आणि त्यानंतर रात्री नऊच्या सुमारास पुन्हा एकदा या निवासस्थानी त्यांना आणण्यात आलं होतं. त्यामुळे अनेक जे आहेत ह्या घटनाक्रम या ठिकाणी झालेले आहेत. आज दिवसभरामध्ये तब्बल बारा ठिकाणी जे Anilkumar Pawar यांचे त्यांचे जे निवासस्थान आहेत, नातेवाईक आहेत आणि जे इतर ठिकाणी घर आहेत त्यांच्यावरही ईडीने छापेमारी केलेली आहे. आज दिवसभरामध्ये जर मंगळवारच्या दिवसभरामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जो आहे हा डाटा, कागदपत्र जे आहे ते ईडीच्या हाती लागलेली आहे आणि या एकूण बारा ठिकाणी जी ईडीने छापेमारी केली आहे त्याच्यामध्ये किती काहीतरी मोठं घबाड सापडले असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. Prabhakar Kudalkar, ABP Majha, Vasai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.